श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे बाराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध नवमी, शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, अनुक्रम क्रमांक एकशे सहा, मुंबई, बैठक क्रमांक एकशे बेचाळीस, दिनांक तीस अकरा एकोणीसशे एक्क्याण्णव या दिवशी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. प्रश्न आहे, उपवासाने ईश्वराचे दर्शन होईल का? परमपूज्य महाराजांनी खुलासा करताना उत्तरार्धात म्हटले आहे की काही स्त्रिया संतती होत नाही म्हणून एकवीस कडकडीत उपवास करतात. ह्याचा देवावर काय परिणाम होणार? आमच्या मते अशा रीतीने वागणाऱ्या स्त्रिया वेडसर असाव्यात. माझा उपवासावर विश्वास नाही. ईश्वराने मानवाला हा किती चांगला देह दिलेला आहे, किती मंगल स्वरूप आहे. मनुष्यदेह मिळायलाही भाग्य लाभते हे शास्त्रानेही मान्य केलेले आहे. कशाला या देहाची हेळसांड करायची व उपास तापास करायचे, क्लेश करायचे, देहदंड द्यायचे? एका पंथामध्ये चाललेल्या रूढीप्रमाणे दिवसभर कडकडीत उपवास करतात, पाणी पित नाहीत, थुंकी देखील गिळत नाहीत. कशाला या सुंदर शरीराला तडफडायला लावायचे? असे वागल्याने देव प्रसन्न होतो का? मुळीच प्रसन्न होत नाही. भगवंताने गीतेमध्ये सांगितलेले आहे की पाच प्रकारचे अन्न मी पचवतो, तर उपवास कशाला करायचे? जर तब्येत ठीक नसेल तर आठवड्यातून एखादा दिवस उपवास करणं योग्य होईल. त्या विशिष्ट पंथाचे लोक शिक्षा भोगायला योग्य आहेत म्हणून ही कडक उपासाची ईश्वराची योजना आहे असे मला वाटते. त्या पंथात जे काही लोक सुधारलेले आहेत ते उपवास करत नाहीत. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही कितीही कडक उपवास करा, देवाला दया येणं शक्य नाही. मला ईश्वराचे दर्शन झालेले आहे व ज्ञानही प्राप्त झालेले आहे. त्या आधारावर मी तुमच्याशी बोलू शकतो. काही लोक चतुर्थीला उपवास करतात. जर चंद्रोदय उशिरा असेल तर हे लोक वेळेच्या बरेच आधी उगाचच घरात आतबाहेर करून आकाशाकडे पाहतात.
अशा रीतीने वागणे योग्य नाही. चतुर्थीला हमखास भूक लागते, माणसाला राहवत नाही, परंतु असे वागल्याने देव प्रसन्न होईल का? दिवसभर कष्ट करायचे व रात्रीही लवकर जेवण घ्यायचे नाही, शरीराचे हाल करायचे, घरात आत बाहेर करीत उपाशी राहायचे, काय म्हणावे याला? अशा लोकांना आम्ही सांगतो की तुम्हाला भूक लागली की जेवण करून घ्या, कशाला उगाच उपवासाच्या नादी लागता. शाश्वत ईश्वर समोर आहे, त्याचे ऐकायचे नाही व जे पुस्तकात वाचले त्यावर अधिक विश्वास ठेवायचा. काय म्हणावे या दुर्दैवाला? तुम्ही कोणीही उपवासाच्या नादी लागू नका. ईश्वराचे स्मरण करून नेहमीच्या वेळी जेवण करून घ्यावे हे सगळ्यात उत्तम. पुढील प्रश्न आहे, देवघरात पूजेसाठी मूर्ती किती असाव्यात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की रोज दोन अडीच तास देवपूजेमध्ये घालवणारा एक भक्त तक्रार घेऊन आला की इतके देवांचे करतो तरीही त्याला त्रास होतो असे का? त्याच्या आग्रहाखातर मी त्याच्या घरी गेलो व जागा पाहिली. मला जागेमध्ये काहीही दोष आढळला नाही. मग मी त्याला सांगितलं की तुमचे देवघर पाहूया. त्याच्या देवघरामध्ये तीन गणपतीच्या मूर्ती, दोन बाळकृष्ण व इतर देवतांच्या मूर्ती होत्या. मी त्याला समजावून सांगितलं की रोज पूजा करताना देवघरात एका देवाची एकच मूर्ती असावी, दोन तीन मूर्तींची आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्हाला हा त्रास सहन करावा लागतो. एकच मूर्ती ठेवून इतर मूर्तींचे विसर्जन करावे. देवघरामध्ये दोन किंवा तीन मूर्ती ठेवता येत नाहीत. हा नियम पुष्कळ लोकांना माहिती नाही. काही शेंदुराचे, काही पितळेचे गणपती असतात. तुम्हाला जी योग्य वाटेल ती एकच मूर्ती देवघरात ठेवावी, इतर सर्वांचे नदीमध्ये विसर्जन करावे. काही घरांमध्ये डाव्या सोंडेचा गणपती तर काही उजव्या सोंडेचा अशा मूर्ती असतात. यातले कोणते ठेवावे हा प्रश्न सोडवता येत नाही. डाव्या सोंडेचा विसर्जन करावा व उजव्या सोंडेचा ठेवावा, कारण उजव्या सोंडेच्या मूर्तीला परमेश्वर स्वरूप मानलेले आहे, तर डाव्या सोंडेच्या गणपतीला पार्थिव स्वरूप मानलेले आहे. मानव फार भित्रा आहे. एकाने मला विचारले की जर देवघरातून या मूर्ती बाजूला ठेवल्या किंवा विसर्जन केल्या तर त्याला त्रास होणार नाही का? हा प्रश्न कैक सामान्य लोकांच्या मनात येणं साहजिकच आहे, परंतु हा प्रश्न अयोग्य आहे. जेव्हा एखादी अधिकारी व्यक्ती सांगते त्यांचे ऐकावे व त्याप्रमाणे वागावे, याचा काहीही त्रास होणार नाही. पूजेमध्ये शिवलिंग एकच असावे, शंख एकच असावा, जर देवाचा टाक असेल तर तोही एकच असावा.
कित्येक घरांमध्ये निरनिराळे टाक असतात. पूर्वी म्हातारी माणसे तीर्थक्षेत्री यात्रा करायला जात तेव्हा तेथील आठवण म्हणून देवांचे टाक आणीत व देवपूजेत ठेवून देत. कित्येक घरांमध्ये देवपूजेमध्ये पांडुरंगाच्या दोन मूर्ती आहेत. काय करायच्या दोन मूर्ती? पूजेमध्ये एकच ठेवा व दुसरी बाजूला ठेवून द्या. आपल्याकडे पद्धत आहे की लग्नामध्ये बाळकृष्णाची मूर्ती देतात. लग्न झाले की नवरा मुलगा बाळकृष्णाची मूर्ती आणतो व देवघरात ठेवतो. बालकृष्णाच्या दोन तीन मूर्ती चालतात. तसेच अन्नपूर्णाच्या दोन तीन मूर्ती चालतात. कित्येक वेळा बाहेरगावी नोकरी निमित्ताने म्हणा किंवा इतर कारणाने मुलगा आईबापापासून वेगळा होतो, तेव्हा प्रत्येकाकडे एकच बालकृष्णाची मूर्ती शिल्लक राहते. जर घरात चार मुले एकत्र राहत असतील तर देवघरात चार बालकृष्णांच्या मूर्ती चालतात. आमचे म्हणणे असे आहे की देवांचे अवश्य करावे, परंतु कोठेही जास्त प्रमाण वाढवू नये. ही चूक तुमची नाही. घराण्यात पूर्वजांनी जे केले तेच तुम्ही करणार. काही लोक आई वडिलांचे टाक घरात करून ठेवतात व नवरात्रीत त्यांची पूजा केली जाते. एका भक्ताच्या घरामध्ये देवाची एकच मूर्ती होती, तरी त्याला त्रास होत होता. मी चौकशी केली की देवघरात अजून काय काय आहे, तेव्हा त्याने खुलासा केला की आजी आजोबा, पणजी पणजोबा ह्यांचे टाक आहेत व त्यांचीही रोज पूजा होत असते. मी त्याला सांगितले की हे सर्व टाक प्रथम दूर करा व विसर्जन करून टाका, म्हणजे तुम्हाला होणारा त्रास कमी होईल. तुम्हाला तुमचे दोष ओळखता येणार नाहीत. इतरांनी हे लक्षात आणून द्यावे लागतात. शाळीग्रामाला काही करायचे नाही, ते देवघरात चालतात. धर्मसिंधू या धर्मग्रंथामध्ये ह्यांचे सर्व नियम दिलेले आहेत व निर्णय सिंधूमध्ये देखील काय करायचे किंवा काय करू नये ह्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. काही घरांमध्ये एकच देवी व एक खंडोबाचे टाक आहेत, हे चालतात. ह्यापेक्षा जास्त काय करायची ही पाहुणे मंडळी देवघरात? देवघरात नर्मदेतील गणपती असेल तर त्याला सर्वश्रेष्ठ मानले आहे. हे तांबडे स्वच्छ दगड असतात, त्याला आकार नसतो, तरीही त्याला गणपती म्हणायची पद्धत आहे. हे फार पवित्र मानलेले आहेत. जर तो मिळाला तर देवघरात इतर कोणत्याही गणपतीची मूर्ती नको. काही लोक भंगलेल्या मूर्तीची पूजा करतात, असे करू नका. काही घरामध्ये पोकळ मूर्तीची पूजा करतात, पोकळ मूर्तीची सेवा करू नका. परंपरेत भरीव वस्तूंची पूजा करावी असे सांगितले आहे. आपल्याकडे शिवलिंगाची पूजा करायला सांगितलेले आहे. हे नेहमी भरीव असावे. तसेच दगडाची मूर्ती देखील चालते.
काही ठिकाणी लग्नामध्ये बाळकृष्णाशिवाय इतर देवदेवतांच्या सोन्या चांदीच्या मूर्ती देण्याची पद्धत आहे. आमच्याकडे उभयता नमस्काराला आले म्हणजे चौकशी करतात की आता यांची पूजा करावी का? मी सांगतो, आधी सोनाराकडे जा, बाळकृष्णाशिवाय इतर मूर्तीही चांदी किंवा सोने मोकळे करा, परंतु मूर्तीच्या स्वरूपात देवघरात ठेवू नका. ह्याचे होणारे परिणाम तुम्हाला कळत नाहीत तेव्हा मी सांगतो ते ऐका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील अमृतकणांसाठी. श्री गुरुदेव दत्त.